काय?
काय काय टाकतोय होय?
हा.
बरं, मम्मीचं काय चाललंय?
मम्मी बनवती भात.
लय उशीर केला स्वयंपाकाला.
गॅस नव्हता, गॅस आणला भरून टाकला होता.
अरे देवा, म्हणून उशीर झालाय का?
हा.
बरं बरं, ठीक आहे, चालतंय. लय दिशुलीला आठवण आलती बाई तिच्या भावाची आणि भावाची.
असं दाखव, सर टाकून दाखवते.
दीदीला भावाची भावाची आठवण आलती.
हा,
हो.
त्याच्यामुळे म्हणलं अगं फोनच लाव त्याच्यापेक्षा.
ती पण इथं आली.
हा,
ती पण इथं आली म्हणलं.
अगं ती सहज तिला काय झालं काय माहिती, मला म्हणली मम्मी आज काहीतरी झालं तर अगोदर काहीतरी विषय चालला होता, सगळेजण होते एकत्र.
अच्छा.
हा, मग मला म्हणली बाई काही खरं नसतंय म्हातारपणाचं, घराच्या बाहेर काढ पोरांनी काय करशील.
हा.
मी म्हणलं अगं माझं घरात माझ्या नावावर आहे. मग म्हणती बाई तुझं नाही म्हणली, तुझं नाही म्हणत मी माझ्या मम्मीचं आणि पप्पाचं म्हणते. म्हणलं अगं त्यांना माझ्याकडे बोलून घेईन मी, का टेन्शन घेते तू?
आई.
मी म्हणलं असं काही होणार नाही, म्हणलं तू काही टेन्शन घेऊ नका आमचं कुणाचं, तुम्ही तुमचं तुमचं नीटनाट.
एवढं टेन्शन आहे.
लय टेन्शन येतं तिला.
सगळ्यांचं टेन्शन घेता येत.
हा, म्हणलं काही टेन्शन घेऊ नको म्हणलं तू, आम्ही आमच्या पद्धतीने सगळं बरोबर करू.
काय टेन्शन नको घेत जा म्हणा आता.
सापडलं साप.
हा, तिला लय टेन्शन येतं. बर,
काल गाडी घेतली मग तुझी मी तर आज फिरायला गेले दोघं.
अच्छा, तुम्ही नाही गेले सोबत कोणी?
आम्ही कशाला जाऊ?
स्कूटी घेतली का?
पाऊस चालू इकडं.
हा, स्कूटी घेतली का?
हा.
कोणती, ॲक्टिवा का ज्युपिटर?
कोणती घेतली कंपनी?
ऍक्टिव्ह आहे वाटतंय.
हा, ॲक्टिवा.
ड्युटीला जायला त्रास होत असेल ग.
हा.
ड्युटी बस चालली ना?
चांगली होती बरी.
हॅलो.
बरं,
हॅलो ना, बोल बोल.
असं हे करून घे ना भाव.
कसं तू घे.
बा
झालं भांडे जेवण.
धर.
छकुली लय मोठा राडा पडलाय. जेवण झालेलं नाही का? एक तास झालाय.
हम्म?
अगं जेवण करून आहे ना एक तास झालाय. तुझे अंकल काही जेवायला नव्हते आज, म्हणून मग मी नाही का पावभाजीच केली होती.
होय. पावभाजी तरी काय टाइम लागतोय बनायला, सगळ्या भाज्या शिजून घ्यायच्या.
हा,
मग पाव आणायचे आणि मग ते बटर लावून फ्राय करायचे आणि खायचे.
अगं ते पावापेक्षा आहे ना भात केला आणि ते भातासोबतच पावभाजी जास्त खाते छकुली.
हा, भातासोबत तर लय छान लागते.
हो, ते याच्यासोबत खातच नाहीत कोणी पावभाजी. मग सगळ्यांना पावभाजी दिली, लेकरं होते जेवायला माझ्याकडे, अलका ड्युटी देते ना.
हा हा, मावशीचे.
हा, मग ती आता ड्युटीहून आली तर इतका सगळ्यांचा गोंधळ चालला होता.
अच्छा.
हा, आणि मग तिथं काय असं काहीतरी विषय निघाला बाई त्यांचा पोरांचा.
होय.
आणि मग दीक्षितचा विषय निघाला. मी म्हणलं बाळा फोन तरी लाव, नंतर मग वेळच मिळत नाही फोन लावायला. आता मी लई मोठे.